नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. धर्मादाय भरती जी आहे तर ती अवघ्या 30 ते 35 दिवसावर येऊन ठेपलेली आहे. अशामध्ये धर्मादायमध्ये जे सर्वात महत्त्वाचं कायदे जे आहेत तर त्या कायद्याविषयी तुम्हाला 100% प्रश्न असणार आहे. इवन मराठी म्हणा किंवा इंग्रजीचा भाग म्हणा, त्यामध्ये देखील धर्मादाय चॅरिटेबल ट्रस्ट म्हणा याबद्दल तुम्हाला काही अंशी तुम्हाला प्रश्न दिसणार आहे. मग अशामध्ये हे जे कायदे आहेत ते कायदे कोणकोणत्या स्वरूपाचे आहेत, कसल्या कसल्या स्वरूपातले प्रश्न येणार आहेत, ठीक आहे. SSCच्या परीक्षेला इतर राज्याचे जे चॅरिटेबल ट्रस्ट आहे त्यांचे कसे प्रश्न होते त्यांचा आधार घेऊन आपण ही टेस्ट सिरीज जी आहे तर ती टेस्ट सिरीज बनवलेली आहे. तसेच आज आपण काय करणार आहोत की 20 प्रश्न पाहणार आहोत कायद्यावरती, यापैकी 100% तुम्हाला प्रश्न येणार आहेत. ही आपली जी टेस्ट सिरीज आहे तर ही सध्या लॉन्च झालेली आहे, 299 रुपीजमध्ये आहे. ऑफिशियली आपण ॲपमध्ये फक्त याची 199 याचं प्राईस ठेवलेली आहे. 10 टेस्ट सिरीज असणार आहे, फुल लेंथ टेस्ट सिरीज असणार आहे आणि या टेस्ट सिरीज तुम्ही मोबाईलवर न सोडवता तुम्ही लॅपटॉप किंवा डेस्कटॉपवर सोडवलेल्या तुम्हाला बेस्ट असेल. रंगीत तालीम तुमची जी आहे प्रत्यक्ष लढाईच्या मैदानाची, प्रत्यक्ष त्या पेपरच्या वेळेसची तुमची या टेस्ट सिरीजमधून होणार आहे. आणि नंतर तुमचा जो स्कोर येतो त्यावरती तुम्हाला आणखी अभ्यासाची प्रखरता किती वाढवायची, काय वाढवायची आहे, PYQ sessions आपले कसे करायचे आहेत, हे सगळं तुम्हाला इथून पुढे कळणार आहे. तर चला आता लगेच काय करूया आपण सुरू करूया. यामध्ये प्रश्न जे आहेत तर ते अशा स्वरूपाचे असणार आहे. नंबर 1 प्रश्न, महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम हा कोणत्या वर्षी महाराष्ट्र राज्यात लागू करण्यात आला होता? ठीक आहे, महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम हा कोणत्या वर्षी लागू करण्यात आला होता? 1948, 1950, 1955 की 1960? तुम्हाला उत्तर देण्यासाठी 5 ते 7 सेकंदाचा वेळ जो आहे तर तुम्ही देतो आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की याचं उत्तर मिळाल्यानंतर याचं स्पष्टीकरण देखील आपण पाहणार आहोत. बघा, हा जो कायदा आहे 14 ऑगस्ट 1950 पासून महाराष्ट्रात लागू झालेला आहे. ठीक आहे, कधी? 14 ऑगस्ट 1900 किती 50 पासून. ठीक आहे, 1950 पासून हा जो कायदा आहे तर लागू झालेला आहे. याचं उत्तर काय आहे? बी. ठीक आहे, पब्लिक ट्रस्ट 50 ट्रस्ट, ट्रस्ट कसा 50% 50% म्हणून 1950 जे आहे तर ते याचं उत्तर लक्षात ठेवायचं. ठीक आहे, 1948चा जो काळ होता ना तर तो काय होता की या ट्रस्टबद्दल जे आहे ना तर ते मसुदा तयार करण्यात आला होता आणि 1955 ते 60 नंतरचं जे आहे ना तर ते तो वेगळा कालखंड आहे तो. ठीक आहे, तर त्यामुळे महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम हा जो आहे हा 1950 14 ऑगस्ट 1950 भारत स्वतंत्र व्हायच्या एक दिवसा अगोदर जो आहे तर तो लागू झालेला आहे. धर्मादाय आयुक्त, पुढचा प्रश्न घ्या.
धर्मादाय आयुक्त आणि त्यांचे सहाय्यक अधिकारी यांची नेमणूक कोणत्या प्राधिकरणाकडून केली जाते? धर्मादाय आयुक्त आणि त्यांचे सहाय्यक अधिकारी यांची जी नेमणूक आहे तर ती कोणाकडून केली जाते? ही नेमणूक राज्यपालाकडून होते का, राज्य सरकारकडून होते का, मुख्यमंत्र्यांकडून होते का, की उच्च न्यायालयाकडून होते? बघा सिंपल याचं उत्तर जे आहे तर ते आहे राज्य सरकार. धर्मादाय आयुक्त आणि त्यांचे सहाय्यक अधिकारी यांची जी नेमणूक आहे तर ती राज्य सरकारकडून होते आणि मुख्यमंत्री जे आहे ते धर्मादाय आयुक्त यांची काय करतात, नेमणूक करत असतात. ठीक आहे, सरकार नेमकं जे आहेत ना तर ते धर्मादाय आयुक्त आणि त्यांचे सहाय्यक अधिकारी यांची करत राहतात आणि बाकीचे जे पद आहेत ना तर ते औपचारिक पदाधिकारी आहेत. ठीक आहे, चला तिसरा प्रश्न घेऊया. सार्वजनिक ट्रस्टमध्ये खालीलपैकी कोणता प्रकार समाविष्ट होत नाही? सार्वजनिक संस्थामध्ये, सार्वजनिक आलं म्हणजे प्रायव्हेट पण संस्था असतात हा. ठीक आहे, बघा सार्वजनिक ट्रस्टमध्ये खालीलपैकी कोणता प्रकार समाविष्ट होत नाही? नंबर 1 मंदिर, मठ, खाजगी संस्था आणि शाळा. कुठलीही शाळा संस्था जर चालू करायची असेल तर त्यासाठी संस्था लागते. मंदिरासाठी देखील संस्थान असतं. मठ जे असेल तर मठ, दर्गा वगैरे असतील, मस्जिद, गुरुद्वारा जे काही असेल तर त्याच्यासाठी देखील संस्था असते. खाजगी ट्रस्ट जे आहे ना तर खाजगी संस्था जे आहे ना तर ते म्हणजे खाजगी ट्रस्ट जे आहे ना तर ते वैयक्तिक हितासाठी बनवलेलं असतं, ते सार्वजनिक आहे का? नाही. तर त्यामुळे पब्लिक ट्रस्ट म्हणजे काय की बाबा जनतेसाठी आणि प्रायव्हेट म्हणजे काय स्वतःसाठी. म्हणून या ठिकाणी उत्तर जे आहे तर ते आपलं सी आहे. कोणता प्रकार समाविष्ट होत नाही? खाजगी संस्था. ठीक आहे. नंबर 4, धर्मादाय हेतू या अर्थाने खालीलपैकी कोणता हेतू योग्य आहे? धर्मादाय हेतू या पद्धतीसाठी म्हणजे या शब्दासाठी कुठला जो हेतू आहे तो योग्य आहे? नंबर 1 राजकीय कार्य, नंबर 2 गरिबी निवारण, नंबर 3 वैयक्तिक नफा किंवा नंबर 4 व्यावसायिक व्यापार. संस्था ज्या महाराष्ट्रात आणि भारतामध्ये ज्या स्थापन केल्या जातात, चॅरिटेबल ज्या ट्रस्ट असतात, तर त्यांचं मुख्य हेतू काय आहे, मूळ उद्देश काय आहे, मूळ उद्देश काय आहे? तर नक्कीच काय आहे? गरिबी निवारण. राजकारणाचं कार्य असतं का? नाही. ठीक आहे. वैयक्तिक नफा मिळवण्यासाठी आहे का? बिलकुल नाही. आणि व्यवसाय आणि व्यापार करायसाठी असतं का? नाही. शिर्डीचं जे देवस्थानक आहे किंवा बालाजीचं देवस्थानक आहे, ठीक आहे, तर इथला जो तिथं पहा अन्नदान मोफत असतं, then तुम्ही दवाखान्याचं बघा मोफत असतं. ठीक आहे. तर शिक्षण, आरोग्य आणि गरीब लोकांना मदत करणं हाच धर्मादायचा हेतू आहे. ठीक आहे. ज्याने दुसऱ्यांना हात दिला तो धर्मादाय झाला. ठीक आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, धर्मादाय जे आहे तर ते कशासाठी आहे? शिक्षण, आरोग्य आणि गरिबी निवारणासाठी आहे. म्हणजे याचं उत्तर जे आहे तर ते बी आहे, बाकीचे चूक आहे. पाचवा प्रश्न घेऊया.
मी जाणून बुजून हे जे लेक्चर आहे ना तर ते रेकॉर्डेड स्वरूपात घेत आहे, कारण की लाईव्हला काय की बरेचसे प्रश्न विद्यार्थ्यांच्या कमेंट वगैरे असतात आणि त्या इग्नोर मला तरी सहजासहजी करता येत नाही. त्यामुळे आपण फास्ट ॲक्युरेट जे आहे on the spot pin point focus होऊन आपण याच्याकडे बघणार आहोत. खूप काही अवघड प्रश्न येतील असं नाही आहे. एखादी बघा पाचवा प्रश्न, एखादी नवी धर्मादाय संस्था नोंदवायची असल्यास अर्ज कोणाकडे करावा लागतो? आपल्याला जर समजा संस्था नोंदणी करायची असेल तर आपण तहसीलदाराकडे करणार का, जिल्हाधिकारी करणार का, की उपधर्मादाय आयुक्ताकडे करणार, की न्यायालयात करणार? कुठे करतो? ऑफकोर्स धर्मादाय जो आहे उपधर्मादाय आयुक्त यांच्याकडेच आपल्याला काय आहे संस्था नोंदणी करायची असेल तर अर्ज करावा लागतो. तहसीलदाराकडे आपण करू शकतो का? बिलकुल नाही, तहसीलदाराला तो अधिकार नाही. सेक्शन 18 नुसार जो आहे तर डेप्युटी असिस्टंट चॅरिटेबल कमिशनर जे आहे, जे उप आयुक्त जे आहेत तर यांच्याकडे अर्ज केला जातो. ठीक आहे, बाकीचे जे आहेत ना ऑप्शन तर ते चुकीचे आहेत. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न घेऊया. नोंदणी अर्जामध्ये संस्थेबाबत कोणती माहिती देणे आवश्यक असते? नोंदणी अर्जामध्ये आपल्याला संस्थेची नोंदणी करायची आहे तर त्याच्यामध्ये संस्थेबद्दल कोणती माहिती देणे आवश्यक आहे? संस्थेचं नाव आणि पत्ता, ट्रस्टींची नावे, संस्थेची मालमत्ता व किंमत किंवा वरीलपैकी सर्व. काय काय द्यावं लागते? बिलकुल ऑफकोर्स यामध्ये डी जे ऑप्शन आहे तर ते बरोबर आहे, वरील सर्व. संस्थेचं नाव देखील द्यावं लागतं तुम्हाला. बऱ्याचशा अशा केसेस आहे की समजा एखादी मोठी संस्था आहे आणि त्या मोठ्या संस्थेचं एक्झॅक्ट कॉपी नाव जर तुम्ही केलं तर त्यावर देखील काय आहे की ते चालत नाही. तर मग नाहीतर मग तुम्ही त्या ट्रस्टच्या नावाने तुम्ही स्वतःचं ट्रस्ट केलं आणि तुम्हीच त्यांचे व्यवहार जे आहे तर बाहेर करून घेतले किंवा वर्ग केले, तर अशा पद्धतीने व्हायला नको. यासाठी संस्थेचं नाव, संस्थेचा पत्ता, संस्थेमध्ये 7ची बॉडी आहे, 11ची आहे, 18ची आहे, किती बॉडी आहे, प्रत्येकाचे नाव, गाव, पत्ता, शिक्षण, वय, मतदान कार्ड, आधार कार्ड सगळं काही द्यावं लागतं. आणि संस्थेची मालमत्ता आणि किंमत काय काय आहे, संस्थेच्या कुठे कुठे जागा आहे, काही भाडेपट्टावरती काही जागा घेतलेली आहे का, तर ती सगळी माहिती जी आहे ना तर ती यामध्ये लागते. म्हणून वरील सर्व माहिती जी आहे तर ती यामध्ये आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. ठीक आहे, चला बघा आता ही धर्मादायची जी आहे ना तर ही आपली टेस्ट सिरीज जी आहे तर ती आपण लॉन्च केलेली आहे. टेस्ट सिरीज सध्या फक्त आणि फक्त 199 रुपीजला आहे. किती? 199 रुपीजला आहे. आज उद्या 2 दिवस ही 199ला असणार आहे. 10 टेस्ट सिरीज यामध्ये असणार आहे. अगदी तुमच्या मराठी, इंग्रजी, रिझनिंग आहे, then GK GS आहे आणि धर्मादायचं स्पेशली ॲक्ट जे आहेत तर ते सगळे यामध्ये असणार आहे. ठीक आहे, चला जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता अधिक माहितीसाठी. पुढचा बघूया.
जर ट्रस्ट नोंदणी झालेला नसेल तर त्या ट्रस्टला कोणता हक्क मिळत नाही? जर समजा ट्रस्ट नोंदणी झालेली नसेल तर त्याला कोणता हक्क मिळत नाही? देणगी स्वीकारणे, सभासद नोंदणी करणे, न्यायालयात दाखल करणे, दावा दाखल करणे किंवा तपासणी करणे. समजा एखादी संस्था आहे, रजिस्टर केलेली नाही आहे, तरी पण एखादं काही कारभार त्यांचा चालू आहे, तर त्या संस्थेला नेमकं काय करण्याचा हक्क आणि अधिकार नाही? तर बघा, <clears throat> सेक्शन 31नुसार जे ट्रस्ट आहे, ट्रस्टला जर नोंदणी नसेल तर त्याला न्यायालयीन जो दावा आहे ते दाखल करण्यासाठी त्यांना अधिकार नाही. म्हणजे बऱ्याचशा संस्था अशा असतात की सचिव आणि अध्यक्ष यांच्यामध्ये जर वाद झाला तर बँकेचं जेही अकाउंट असेल त्या बँकेचं अकाउंटचे जे अधिकार आहेत तर ते दोघांचेही असतात, कुणीही एक करू शकत नाही. ठीक आहे, एकाच्या याच्यावरती नसतं, जॉईंटवरती असतात ते. आणि न्यायालयात जर समजा कमिटीचं किंवा त्या संस्थेचा जर काही प्रॉब्लेम असेल, अर्थात सगळ्या संस्थांचे जे आहे तर त्या इंटरनल कमिटीचे खूप असे प्रॉब्लेम्स असतात आहेत आणि त्यामुळे न्यायालयात जे आहे ना तर ते दाखल करू शकत नाही. मला असं वाटतं की आता लाईट गेलेली आहे, त्यामुळे इथपर्यंतच थांबूया आणि नंतरचे प्रश्न आपण पुढे घेऊया.